मुंबई-गोवा महामार्गावर जानवली प्राथमिक शाळेलगत बौद्धवाडी येथील अनिल कृष्णा कदम यांचा अपघाती मृत्यू झाला होता. ही घटना शुक्रवारी घडली होती. कदम यांना धडक देऊन पसार झालेल्या कारचा अद्यापही शोध लागलेला नाही. तसेच जानवली परिसरात वारंवार अपघात होऊन येथील नागरिकांचे बळी जात आहेत. या विरोधात ग्रामस्थांनी एकजूट दाखवत शनिवारी रास्ता रोको आंदोलन सुरू केले होते. अनिल कदम यांना धडक देऊन पसार झालेल्या कारचालकाचा तातडीने शोध घ्यावा, अन्यथा मयत कदम यांचा मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही, असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.
ब्लॉक केला आम्ही, रस्ता ब्लॉक केला. येऊ नको, पुढे यायला मार्ग नाही आहे. हा रस्ता ब्लॉक केला आम्ही, रस्ता अडवला.
ग्रामस्थांची समजूत काढण्यासाठी कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे, पोलीस निरीक्षक समशीर तडवी यांच्यासह अन्य पोलीस अधिकारी कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले होते. मात्र फरार कारचालकाचा शोध लागत नाही. तसेच मुंबई-गोवा महामार्गावर जानवलीसह परिसरात होणारे अपघात टाळण्यासाठी उड्डाणपुलाची व्यवस्था होत नाही, किंबहुना उड्डाणपूल होण्यासाठी ठोस आश्वासन मिळत नाही तोवर रास्ता रोको सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार जानवली ग्रामस्थांनी केला होता.
या ठिकाणी येऊन ज्या मागण्या झालेल्या आहेत त्या त्याच्यामध्ये मंगळवारी आम्ही बारा वाजता हायवे प्राधिकरण आणि जे संबंधित हायवेचे लोक आहेत, म्हणजे अ, या ठिकाणी ज्या ज्या मागण्या झाल्या आहेत, रमलर लावण्यासारख्या मागण्या आहेत किंवा अ, साईडपट्टी व्यवस्थित करण्याच्या मागण्या आहेत, ज्या इतरही बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात मंगळवारी ठीक बारा वाजता तहसील ऑफिसमध्ये आम्ही बैठक घेणार आहोत. त्यामध्ये इथले सर्व गावकरी आणि प्रतिनिधी उपस्थित राहतील, सरपंच उपस्थित राहतील आणि अ, त्याच्यानंतर या ज्या कुटुंबांना अ, आर्थिक मदत आहे तर ती शासनातर्फे, प्रशासनातर्फे ज्या ज्या योजनामध्ये त्यांना मदत करता येऊ शकते अशा सर्व योजनामध्ये मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून अ, सर्वांना मदत त्या तिन्ही म्हणजे यापूर्वी झालेल्या दोन घटनांमध्ये पण त्या तिन्ही घटनांमध्ये जास्तीत जास्त मदत होईल असं अ, आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि आपण आपलं हे जे रास्ता रोको आहे त्या
रस्ता प्राधिकरणावर गुन्हा गुन्ह्याचा पण
गुन्हा गुन्हा द्यायला मीटिंगमध्ये ठरणार.
मीटिंगमध्ये आपण मीटिंगमध्ये आपण सर्व चौकशी करून या पोलीस विभाग पण त्यामध्ये चौकशी.
बैठक घेऊन हायवेच्या ऍक्सिडेंट संदर्भात ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं वचन दिलेलं आहे. तसेच जे मृतांचे.
तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी दिलेल्या आश्वासनानंतर अखेर जानवली ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन तूर्तास मागे घेतले आहे.